स्वावलंबी नाशिक उपक्रमांतर्गत दिव्यांग बांधवांसाठी दोन ठिकाणी शिबिरांचे आयोजन जिल्हा परिषद नाशिक व पंचायत समिती निफाड यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या संकल्पनेतून राबविण्यात येत असलेल्या महत्त्वाकांक्षी स्वावलंबी नाशिक उपक्रमांतर्गत दिव्यांग बांधवांसाठी U D I D card मोहिमेचा शुभारंभ व प्राथमिक तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाअंतर्गत पहिले शिबिर दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी सकाळी साडेनऊ वाजता वैनतेय विद्यालय व ज्युनियर कॉलेज बसस्टँडजवळ निफाड येथे, तर दुसरे शिबिर दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी साडेनऊ वाजता कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक विद्यालय विंचूर येथे संपन्न होणार असल्याची माहिती गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांनी दिली आहे. यू डी आय डी कार्डसाठीची अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि आधार बेस असल्याने सर्व दिव्यांग बांधवांनी आपल्या आधार कार्डला कायमस्वरूपी मोबाईल नंबर लिंक करणे गरजेचे आहे. ज्या दिव्यांग बांधवांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल त्यांचा U U D I D कार्डसाठीची प्रक्रिया होणार नाही. त्यामुळे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून येणे अनिवार्य आहे. तसेच शिबिरात प्राथमिक तपासणी करून U D I D card प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील यांनी दिली आहे. शिबिरास येताना Aadhaar card, ration card, passport size photo, B two size photo, शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी बोनाफाईड प्रमाणपत्र हे अत्यावश्यक कागदपत्रे आणणे गरजेचे आहे. ज्या दिव्यांग बांधवांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन सर्टिफिकेट आणि यू डी आय डी कार्डने कार्ड काढणे शक्य होत नाही, त्यामुळे त्यांना दिव्यांग असूनही शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागत आहे. असं सर्व दिव्यांग बांधवांसाठी शासनाने सदरचा उपक्रम राबविला असल्याचा असल्याने याचा सर्व पात्र दिव्यांगांनी लाभ घेणे गरजेचे आहे. दिव्यांग बांधवांनी शासनाच्या स्वावलंबी नाशिक उपक्र उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी दोन्ही शिबिरांमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. यू डी आय डी कार्डमुळे विविध शासकीय रो योजना व सुविधा सुलभपणे मिळणार आहेत, असे आवाहन गटविकास अधिकारी नम्रता जगताप यांनी केले आहे. तसेच ज्या दिव्यांग बांधवांकडे त्रिसदस्यीय सहीचे जुने सर्टिफिकेट आहे त्यांनी ते यू डी आय डीमध्ये नोंदणी करणे अत्यावश्यक आहे. यापुढील सर्व शासकीय लाभ यू डी आय डी मार्फतच मिळणार असल्याने सर्वांनी जुने सर्टिफिकेट यू डी आय डीमध्ये बदलून घेणे बदलून घेणे अत्यावश्यक राहील. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी गणेश ठाकरे, प्रतिनिधी.
करा.
नमस्कार, मी नम्रता चंद्रकांत जगताप, गटविकास अधिकारी, पंचायत समिती निफाड. आपल्या इथे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वैनतेय विद्यालय निफाड व तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विंचूर येथे दिव्यांग शिबिर आयोजित केलेले आहे. आत्तापर्यंत ज्या दिव्यांग बांधवांचे कुठल्याही प्रकारे प्राथमिक तपासणी झाली नाही किंवा ज्यांना U D I D card मिळाले नाही, अशा दिव्यांग बांधवांची तपासणी या शिबिरामध्ये होणार आहे.
तरी मी निफाड तालुक्याअंतर्गत सर्व जे दिव्यांग बांधव आहे यांना मी आवाहन करते की जास्तीत जास्त संख्येमध्ये या शिबिरामध्ये उपस्थित राहून आपण या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.